काटेकोरपणे पडताळणी सुरू आहे आणि त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या आणखीन घटणार आहे. दुसरीकडे फेब्रुवारीचा 8वा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे. पाहूयात हा एक विशेष रिपोर्ट.
लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता आजच. वित्त विभागाकडून 3490 कोटी वर्ग. पडताळणीमुळे लाभार्थ्यांच्या संख्येत घट. एकीकडे लाडक्या बहिणींच्या अर्जांची शासकीय यंत्रणेकडून काटेकोरपणे पडताळणी सुरू आहे, दुसरीकडे फेब्रुवारीचा 8वा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता होती. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या. त्यातील 5 लाख महिला अपात्र ठरल्या. त्यामुळे जानेवारीपर्यंत 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण सरकारने काटेकोर निकष लावलेत. पाहुयात कोणते निकष आहेत आणि नियमात काय बदल केलाय. चार चाकी वाहन कुटुंबात असेल तर योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिला परराज्यामध्ये विवाह करून स्थायिक झाली असेल त्याही महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत eKYC करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करावी लागणार आहे. अर्जात दिलेली नावं आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावं यात तफावत आढळून आली आहे. अशा 16.5 लाख महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद केलं जाणार आहे. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित 1500 रुपयांचा लाभ मिळेल, त्यापेक्षा अधिक पैसे मिळणार नाहीत. यासाठी प्रत्येक विभागातून माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आता नव्याने छाननी सुरू झाल्यानं अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकषांबाहेर लाभ घेतलेल्या किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे सरकारी तिजोरीवरील भारही कमी होणार आहे.